काल आमदार महोदयाने आमदार निवासामध्ये जेवणाच्या याच्यावरनं मोठा राडा केला, पण इथं बुलढाणा जिल्ह्यातील त्यांच्या मतदारसंघामधील हे जिल्हा सामान्य रुग्णालय इथे घाणीचे साम्राज्य पसरलेलं आहे. त्याच्याबरोबर आपण पाहू शकतो की हे इथे जी घाण दिसते हे नेमकं ह्या जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या बाजूला असलेले स्वयंपाकघर आहे. म्हणजे जिथे रुग्णांसाठी जेवण बनवलं जाते, भोजन बनवलं जाते. अगदी त्याच्याच बाजूला त्या भिंतीला भिंत लागून असलेलं हे सगळं घाणीचं साम्राज्य इथं दिसून येत आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
म्हणजे रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न एक प्रकारे या माध्यमातून केला जात आहे. कित्येक वर्षापासून ही अशीच अवस्था या सामान्य रुग्णालयाची. वास्तविक पाहता जिल्हा सामान्य रुग्णालय हे बुलढाण्याच्या मुख्यालय असलेलं आहे आणि इथे प्रतापराव जाधव हे केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री आहेत. म्हणजे त्यांच्या जिल्ह्यातच त्यांच्या मुख्यालय असलेल्या जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णालयात घाणीचं साम्राज्य इथंही दिसून येत आहे. प्रत्यक्ष इथेही जैविक जे कचरा आहे हा इथे टाकला जातो सामान्य रुग्णालयामध्ये आणि रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न इथं केला जात आहे. मात्र आता अद्यापपर्यंत कुठल्या प्रकारची जिल्हा प्रशासनाने किंवा आरोग्य प्रशासनाने कुठली दखल घेतल्या नसल्यामुळे आता जीव आरो रुग्णांचं आरोग्य हे सुद्धा धोक्यात आलेलं आहे आणि यामुळे जिल्हा सामान्य रुग्णालय किंवा केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव किंवा आमदार संजय गायकवाड या सामान्य रुग्णालयाकडे किंवा या घाणीकडे आणि या कचऱ्याकडे लक्ष देतील का आणि रुग्णांच्या जीवाचा प्रयत्न जो होत आहे तो थांबेल का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. कॅमेरामॅन सुनील मोरे, मी संजय जाधव, saam TV, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.